नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहोत. जर मित्रांनो तुमच्याकडे LPG gas cylinder असेल आणि जर तुमची KYC केलेली नसेल तर मित्रांनो ती e-KYC तुम्ही आजच करून घ्या. कारण मित्रांनो, जर तुम्ही e-KYC केली नाही तर जी काही तुमची सबसिडी असेल ती तुमची सबसिडी येणे बंद होईल. त्यामुळे आजच तुम्ही e-KYC करून घ्या. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत HP गॅसची e-KYC कशी केली जाते. तर मित्रांनो, ही HP गॅसची e-KYC आपण मोबाईलमधून घर बसल्या करू शकतो. तर मित्रांनो, याची A to Z process आपण तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधल्या प्ले स्टोअर ॲपमध्ये जायचं आहे. मित्रांनो, प्ले स्टोअर ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्च टॅबमध्ये HP पे हा ॲप सर्च करायचा आहे. मित्रांनो, HP पे सर्च केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा जो ॲप पाहायला मिळत आहे HP पेचा, तो तुम्हाला इथून आता इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हा ॲप डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. मित्रांनो, बॅक आल्यानंतर तुम्हाला हा जो ॲप आपण डाउनलोड केलेला आहे त्यामध्ये आता आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला HP पे हा ॲप आपल्या मोबाईलमध्ये ओपन करायचा आहे. तर मित्रांनो, हा ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला खालती स्किप असं ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, स्किपवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. स्किपवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता तुम्हाला लॉग इन आणि रजिस्टर करायचं ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला रजिस्टर करायचं आहे, त्यामुळे आपण रजिस्टरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला विचारलं गेलं आहे, तुम्ही HP गॅसचे जुने कस्टमर आहात का? तर मित्रांनो, तुम्ही जर जुने कस्टमर असाल तर येसवरती क्लिक करा. जर तुम्ही नवीन असाल तर नोवरती क्लिक करा. तर मित्रांनो, हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खालती सबमिट असं ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला LPG enrolment असं विचारलं गेलं आहे आणि मित्रांनो, खालती तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर विचारण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, येथे जो काही तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर असेल तो तुम्हाला आता इथे टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हा रजिस्टर मोबाईल नंबर टाकल्यानंतर खालती तुम्हाला सबमिटचं ऑप्शन पाहायला मिळत आहे. त्या सबमिटवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्यावरती OTP येणार आहे. तर मित्रांनो, हा OTP तुम्हाला आता इथे टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हा OTP टाकल्यानंतर तुम्हाला खालती सबमिटचा जो ऑप्शन पाहायला मिळत आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिटच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला इथे तुमची जी काही माहिती आहे ती तुम्हाला आता दाखवण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपला मोबाईल नंबर आधीपासून रजिस्टर आहे, त्यामुळे आपली संपूर्ण माहिती इथे आता आलेली आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला टायटल दिसत आहे. तर मित्रांनो, टायटलमध्ये जे काही तुमचं असेल, मिस्टर, मिसेस, MS, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, जे काही तुमचं नाव असेल ते तुम्हाला इथे टाकायची गरज नाही, कारण मित्रांनो ते आधीपासूनच येऊन जाणार आहे. तर मित्रांनो, खालती तुमचं सरनेम, तुमचं आडनाव विचारण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, जे काही तुमचं सरनेम असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, खालती तुम्हाला तुमचा जो काही रजिस्टर मोबाईल नंबर असेल तो तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला इथे तुमची जी काही जन्मतारीख आहे ती तुम्हाला आता इथे टाकून घ्यायची आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला उजव्या साईडला जे काही कॅलेंडर पाहायला मिळत आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि मित्रांनो, इथून तुम्हाला तुमची जी काही जन्मतारीख आहे ती तुम्हाला आता सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही जन्मतारीख सिलेक्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला खालती पिनकोड तुमचा पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्यानंतर खालती तुम्हाला ईमेलचं ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हा ईमेल ID optional आहे. जर मित्रांनो तुमचा असेल तर तुम्ही ते टाकू शकता किंवा नाही टाकला तरी चालू शकतं. तर मित्रांनो, ही सर्व माहिती भरल्यानंतर खालती तुम्हाला टर्म्स अँड कंडिशनसाठी परमिशन मागण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ती परमिशन तुम्हाला द्यायची आहे आणि खालती तुम्हाला सबमिट असा ऑप्शन पाहायला मिळत आहे. त्या सबमिट या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, "You have successfully register with HP Pay" असा मेसेज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपलं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते आता आपलं सक्सेसफुल झालेलं आहे. तर मित्रांनो, खालती तुम्हाला ओकेचा ऑप्शन पाहायला मिळत आहे. त्या ओकेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला 4 अंकी MPIN create करायचा आहे. तर मित्रांनो, हा जो MPIN आहे तो तुम्हाला नेक्स्ट लॉग इनसाठी लागणार आहे. तर मित्रांनो, हा MPIN आहे तो आपल्याला लॉग इनसाठी लागणार आहे, त्यामुळे हा जो MPIN आहे तो तुमच्या लक्षात राहील असाच तुम्हाला क्रिएट करायचा आहे. तर मित्रांनो, 1234 सुद्धा MPIN तुम्ही टाकू शकता. तर मित्रांनो, हा MPIN create केल्यानंतर खालती तुम्हाला सबमिटचं ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, सबमिटवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा मेसेज पाहायला मिळणार आहे, MPIN is created successfully, please use MPIN for next log in. तर मित्रांनो, खालती तुम्हाला ओकेचं ऑप्शन पाहायला मिळत आहे, त्या ओकेवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता जो आपण 4 अंकी MPIN create केलेला आहे तो आता आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, MPIN टाकल्यानंतर आपलं इथे लॉग इन होणार आहे. तर मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर हा जो ॲप आहे तो तुम्हाला आता लोकेशनसाठी परमिशन मागणार आहे. तर मित्रांनो, ॲपला आपण लोकेशनसाठी परमिशन दिल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला प्रोफाईलच्या बाजूला ज्या काही लाईनी पाहायला मिळत आहेत त्यावरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या लाईनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे KYC info request. तर मित्रांनो, KYC info रिक्वेस्टवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, KYC info रिक्वेस्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा KYCचा स्टेटस आहे तो तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. जर मित्रांनो तुम्ही KYC केली नसेल तर तुमचा जो काही स्टेटस असेल तर इथे तुम्हाला पेंडिंग म्हणून पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता eKYC जर तुमची पेंडिंग असेल तर मित्रांनो ती eKYC कशी करायची ते आपण पाहूया. तर मित्रांनो, इथून पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. तर मित्रांनो, बॅक आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, खालती तुम्हाला माय होम असं पाहायला मिळत आहे. माय होमच्या इकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, तिथेच तुम्हाला HP gas eKYC देखील पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता eKYC करायची आहे, त्यामुळे आपल्याला HP gas eKYCवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, HP gas eKYCवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा मेसेज पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला "In order to use eKYC, please download the Aadhaar Face RD app by UIDAI now" असा मेसेज आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आत्ता ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली आधार फेस RD हा ॲप इथे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा ॲप तुम्हाला आता इथून इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हा ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. तर मित्रांनो, बॅक आल्यानंतर तुम्हाला पुन्हा HP पे ॲपमध्ये जायचं आहे. तर मित्रांनो, HP पेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इकडे माय होमच्या इथे ऑप्शन पाहायला मिळत आहेत, HP gas e-KYC. तर मित्रांनो, HP gas e-KYC या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, HP gas e-KYCवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे परमिशन मागत आहे. तर मित्रांनो, परमिशन तुम्हाला आता इथून द्यायची आहे. तर मित्रांनो, परमिशन दिल्यानंतर खालती तुम्हाला कॅप्चर फेस आणि बॅक असा ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता कॅप्चर फेस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, कॅप्चर फेसवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही आधार फेस RD app आहे तो आता तुम्हाला परमिशन मागणार आहे. तर मित्रांनो, ती परमिशन दिल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला काही सूचना पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, हा जो काही फोटो आपण घेत असताना तुमचा जो काही चेहरा आहे तो तुमचा जो काही सर्कल असणार आहे त्यामध्येच तुमचा चेहरा असला पाहिजे. तसेच मित्रांनो, तुमचा जो काही चेहरा आहे तो तुमचा स्पष्ट दिसला पाहिजे. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला चष्मा वगैरे असेल तर मित्रांनो, चष्मा वगैरे काढायचा आहे. आणि मित्रांनो, या सर्व सूचना आता तुम्हाला इथे दिल्या गेल्या आहेत. तर मित्रांनो, खालती तुम्हाला टर्म्स अँड कंडिशनसाठी परमिशन मागण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, इथून तुम्हाला परमिशन द्यायची आहे आणि प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आता जो काही चेहरा असेल तो तुम्हाला आता सर्कलमध्ये दाखवायचा आहे. तर मित्रांनो, हा चेहरा दाखवत असताना तुम्हाला तुमचे डोळे उघडझाप करायचे आहेत. म्हणजेच मित्रांनो, तुमचे जे काही डोळे आहेत ते मिचकावायचे आहेत. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, आपल्याला आता मेसेज आलेला आहे, इमेज कॅप्चर सक्सेसफुली. तर मित्रांनो, आपण जो काही चेहरा दाखवलेला आहे तो मित्रांनो आता सक्सेसफुली कॅप्चर झालेला आहे. तर मित्रांनो, इथून तुम्ही डायरेक्टली HP पे या ॲपमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो, HP पे ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला वरती बेल आयकन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या बेल आयकनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मेसेज पाहायला मिळत असेल, e-KYC confirm. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, "Dear customer, we are happy to confirm that your eKYC has been done." तर मित्रांनो, आता तुम्ही HP पे ॲपमध्ये गेल्यानंतर जो काही तुमचा 4 अंकी MPIN आहे तो टाकल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, HP gas e-KYC या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला आता पाहायला मिळत आहे, eKYC has already done. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून तुमची जी काही LPG गॅसची e-KYC आहे ती तुम्ही आत्ता घर बसल्या करू शकता. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.